काही लोकांनी कालच सभा घेतली आणि त्या सभेच्या माध्यमातून आमच्या इथं मोहसिन खान साहेब कोण्या पक्षाची सभा असो, फक्त एकच विषय राजू नवघरे नावाचा. पन्नास पन्नास वर्षापासून तुमचं आमचं मतदान घेण्याचं काम केलंय, पण त्यांना ह्या गोष्टी कधी सुचलेल्या नाहीत. कोणते तरी आता जातीवादी पक्षाच्या सोबत राजूभाई गेले. मी धर्मनिरपेक्ष पक्षाचा माणूस आहे, धर्मनिरपेक्ष विचारसरणी जपून काम करतो. पण या शासनात बसलेल्या लोकांना, हे कोणत्याही विचाराचे असतील, पण या शासनात बसलेल्या लोकांना आपण मार्टी राबविण्यासाठी प्रयत्न केले की नाही? आज आम्ही अजित पवार साहेबांचं तिथं साथ दिली, पण अजित पवारची साथ दिलेला असताना त्यांना सांगितलं की जे विचार जी विचारसरणी ही काम करत असताना छत्रपती शिवाजी महाराज असतील, फुले शाहू आंबेडकर असतील, यांच्या विचारसरणीनं आणि सगळ्या एका विशिष्ट समाजाला टार्गेट करण्याचं काही काम लोक करत असतात, हे सगळ्या गोष्टी जर तिथं नसतील तर आम्ही तुमच्या संघ आहे. जे लोक सत्तेमध्ये बसले त्या सत्तेतल्या माणसाकडून या काळामध्ये आपण मार्टीची योजना आपण राबविण्याचं काम केलेलं आहे. कित्येक लोकांना पन्नास पन्नास वर्षापासून तुमचं आमचं मतदान घेण्याचं काम केलंय, पण त्यांना ह्या गोष्टी कधी सुचलेल्या नाहीत. मी अजित पवार साहेबांच्या पाठीमागे गेलो. आम्ही काही मंडळी वसमत शहरातून आमचे मुजीब पठाण असतील, नमूबाई असतील, मोबीनभाई असतील, सगळीच आमची मंडळी आम्ही एका दिवशी वसमत मुंबईला गेलो. असंच काही मुंबईला गेलो, वसमतला चर्चा सुरू झाली, हे कोणी शहराध्यक्ष पद आणण्यासाठी गेले, कोणी त्यांचा जिल्हाध्यक्ष पद आणण्यासाठी गेले, कोणी वेगवेगळ्या गोष्टीसाठी गेले. पण आम्ही तिथं जाऊन सुद्धा पक्षाला सांगितलं की बाबा तुम्ही आम्ही आमच्या मराठवाड्यामध्ये अल्पसंख्याक समाज खूप मोठ्या प्रमाणावर आहे आणि यांचे फक्त मतदान घेण्यापुरता तुम्ही उपयोग करू नका, या लोकांच्या समाजातील विद्यार्थ्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी काम करा. आणि तिथंच सांगितल्यानंतर एका फक्त मार्टीवर आम्ही थांबलो नाही, तर आम्ही त्या बाबतीमध्ये काम करत असताना आपली जे अल्पसंख्याक समाजातील लोक आहेत की त्यांना सगळ्यांना बघत असतात की रमाई घरकुल योजनेच्या माध्यमातून घरकुल योजना भेटते, मोदी आवास योजनेच्या माध्यमातून येते. आम्ही सुद्धा तिथे त्यांना सांगितलं की फातेमा आवास योजना लागू करा आणि माझ्या मुस्लिम समाजातील अल्पसंख्याक समाजातील लोकांना सुद्धा तिथे घरकुल भेटले पाहिजे. हे सगळं काम राजकीय लोकांना करायचं असतंय. फक्त आम्ही कुण्यातरी राष्ट्रवादीचे, आम्ही कोण्यातरी भाजपचे आणि कोण्यातरी काँग्रेसचे आणि हे सगळे धर्म धर्मनिरपेक्ष येतं. फक्त जातीचा उपयोग करून पन्नास पन्नास वर्षाला मतदान घेण्याचं काम तुमच्या आमच्या समाजातले लोक करत असतात. राजकीय निवडणुका येत असतात, जात असतात, प्रत्येकाला विचार असते, प्रत्येकाला पक्ष असते, प्रत्येकाला जात असते, प्रत्येकाला धर्म असते. पण प्रत्येक धर्मामध्ये शिकवलेलं आहे की आपल्या जातीचा अभिमान बाळगा आणि दुसऱ्या जातीचा आदर करा म्हणून, आणि त्याच पद्धतीने चालण्याचं काम आम्ही करत आहोत. पुढे सुद्धा भविष्यामध्ये एकही गोष्ट मी राजकारणावर बोलणार नाही. काही लोकांनी कालच सभा घेतली आणि त्या सभेच्या माध्यमातून आमच्या इथं मोहसिन खान साहेब कोण्याही पक्षाची सभा असो, फक्त एकच विषय राजू नवघरे नावाचा. पण मी त्याला कोणालाही कुठेही दबत नाही. मी लोकांसाठी काम करणारा कार्यकर्ता आहे. ते करत असताना मी माझी भूमिका स्पष्ट ठेवत असतो. काही लोक म्हणले की आता अजित पवारकडे गेल्यानंतर एका विशिष्ट समाजाचं तुम्हाला मतदान पडणार नाही. मी म्हणलं मी साडेतीन वर्षामध्ये मार्टीच्या माध्यमातून लोकांना ही योजना लागण्यासाठी महाराष्ट्राचा पहिला आमदार आहे की मी तिथं त्यांना प्रवृत्त केलं. मला मतदान नाही पडलं तरी चालतंय. कौन कौन से कौम में पैदा होना ये अपने हाथ में रह- नहीं रहता, लेकिन किसके लिए काम करना ये अपने हाथ में रहता और मैं करके रहूंगा. राजकीय लोकांसाठी एक शेर मी पण म्हणतो. अंदर का जहर चुन लिया, धूल के आगे कितने शरीफ लोग थे सब खुल के आगे. त्यांना उत्तर देण्याची गरज नाही. आपण एवढंच सांगायचं, सूरज से जंग जीतने निकले थे बेवकूफ, सारे सिपाही मोम के थे, धूल के आगे, धूल के आगे.